हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. खूप दिवस झाला आपला काही व्लॉग आला नव्हता. आज विचार केला की कारणंही तशी आहेत, तर आज छान असं तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करूया. या व्हिडिओची सुरुवात मी मस्त अशी देवपूजेने करते आहे, कारण आज मूडसुद्धा खूप छान आहे आणि तेवढंच प्रसन्नही वाटतं आहे. सकाळी उठल्याबरोबर सगळी बाकीची कामं आवरली, फ्रेश झाली आणि त्यानंतर देवपूजा केली, कारण आज खूप मस्त वाटत होतं आणि एक असं कृतज्ञता आहे ना, ती व्यक्त करावीशी वाटत होती देवासाठी सुद्धा आणि तुम्हा सगळ्यांसाठी सुद्धा. आज आहे 5 ऑक्टोबर आणि आज माझ्या बाळाला झालेले आहे 3 महिने पूर्ण. तर तोही उत्साह होता. आणि त्याचबरोबर आणखी एक गोष्ट आहे, ती म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले 2.5 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. म्हणजे 2,50,000 सबस्क्रायबरचा जो टप्पा आहे हा आपण यूट्यूब चॅनलवरती पूर्ण केलेला आहे. आणि त्याच खुशीमध्ये मी आज छान असा शिरासुद्धा बनवला. आधी तो देवाला खाऊ घातला आणि मग स्वतःही खाल्ला. आज बरीचशी कामं करायची होती, कारण संडे होता. अद्वैत, अद्वैतचे पप्पा दोघेही घरी होते. आता सध्या ते कराटेला गेले होते, थोडा मोकळा वेळ होता, त्यामुळे मी बाळाच्या फोटोशूटची तयारी करून ठेवली. आता इथे ना मी हे 3 बनवलेलं आहे, कारण थर्ड मंथ आहे, तर हा 3 नंबर बनवलेला आहे मी ग्लिटर पेपरचा. त्याला मागे छान अशी स्टिकसुद्धा लावून घेतलेली आहे. त्याचबरोबर दिवाळीचं सुद्धा काही डेकोरेशन करणं चालू आहे. हे मी 1 महिन्याचं बाळ होता तर तेव्हाच हे बनवलेलं आहे. मी प्रत्येक महिन्यामध्ये हेच यूज करते आहे. अद्वैतनी हे असे 3 लोटस बनवलेले आहेत. आता 3 बनवून झाल्यानंतर त्याचा मूड गेला आणि आता पुढचे जे आहेत हे मलाच बनवावे लागणार आहेत. हे जे लोटस आहेत ना, हे मी जे आपले माळा असतात ना, तर त्याच्या खाली लावणार आहे, जेणेकरून हे छान दिसेल. आता इथे डेकोरेशनच्या खूप साऱ्या गोष्टी काही मिळत नाहीत आणि ज्या मिळतात त्या खूप महाग असतात. शिवाय मलासुद्धा DIY करायला आवडतं. घरामध्ये माझ्या हाताने बनवलेल्या ज्या वस्तू आहेत ह्या लावायला किंवा त्या पाहायला मला आवडतात आणि म्हणून मी असं मोकळ्या वेळेमध्ये थोडंसं करत असते. आता मागे जे हे ब्लॅक अँड व्हाईट कार्ड दिसत आहेत ना, हे सुद्धा मला आता चेंज करायचे आहेत, कारण बाळ आता 3 महिन्याचा झालेला आहे. आता त्याला कलरफुल गोष्टी दाखवणं गरजेचं आहे. इथे मी आता फोटोशूटसाठी हे जे पांढरं पूर्ण क्लॉथ आहे फोटोशूटचं, तर ते मी इथे अंतरलेलं आहे. हे मी ॲमेझॉनवरून घेतलं होतं आणि यावरती फोटो खरंच खूप सुंदर येतात. तुम्हाला जर हवं असेल तर मला सांगा, मी तुम्हाला याची लिंक सेंड करेन. खूप अफोर्डेबल प्राईसमध्ये सुद्धा आहे. बाळाचे भरपूर फोटो काढले, त्याचबरोबर व्हिडिओसुद्धा केलेला आहे, कारण बाळाचं फेस रिव्हील करायचं आहे, त्यासाठीचा हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. एडिट झाला की नक्की तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हो, आपला जो यूट्यूब चॅनल आहे बालविश्व मराठी BabyWorld, यावरती आपले 2.5 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. म्हणजेच 2.5 लाख अशी लोकं आहेत की ज्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे, मला भरभरून प्रेम दिलेलं आहे आणि खूप जास्त सपोर्ट केलेला आहे. आणि अर्थातच ही लोकं दुसरी तिसरी कोणी नसून तुम्ही सगळे आहात आणि म्हणूनच तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार, मनापासून सगळ्यांना thank you. असंच प्रेम तुमचं माझ्यावरती राहू द्या, असाच विश्वास राहू द्या आणि मला नवनवीन कंटेंट तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी असंच प्रोत्साहन देत राहा आणि तुम्ही ते कराल याची मला पूर्ण खात्री आहे. खरंच खूप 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 thank you, मनापासून खूप जास्त आभार.